तर मित्रांनो, आज आहे आमच्या डवा जेवणाचा कार्यक्रम. चोरवटी आणि डवा जेवण हे सोबतच ठेवलेलं होतं. तर आमचा फोटोशूट चालू होता.
वहिनी मारू नका राहुलला बांध लागल ते.
तर समोरचा फोटोग्राफर पोच सांगत होता आणि पोचचं आम्ही काम करत होतो. इकडं बघ तिकडं बघ, हे बनवशावाने इकडं वडव त्याला वडव, हे चालूच होतं आमचं.
कसा थांबला आता?
आम्ही कन्फ्यूज झालतो काय करावं काय नाही नक्की. तर म्हणलो आतमध्ये जाऊन बघा बायकांचं काय किलबिल किलबिल चालू आहे. तर बघतो तर काय नुसत्या बाता आणतात आणि वहिनी काय नुसत्या बसल्या हसत्या ते, आणि मागं माणसं बसल्यात नुसतं निवांत बघत जेवणाची वाट बघत होती, कधी जेवा नाही.
तन्मय, कुठं राहतो तू? हा, रेड्याला? रेडे रेडाच आहे का तू? रेड्यात काय करतो राहील?
जेवतो अजून झोपतो.
जेवतो, खातो आणि झोपतो. दुसरं काय काम नसतं का तुला? काय असतंय काम दुसरं?
शाळेत जायचं.
चल झूठा. अजून
अजून फिरायचं.
कुठं कुठं फिरतो तू?
दुकानापाशी.
दुकानापाशी फिरायला आवडतं का तुला? खायला काय काय आवडतं? इकडं बघून बोल.
स्ट्रॉबेरी.
अजून? स्ट्रॉबेरी आवडते का?
अजून चॉकलेट.
पेप्सी अजून आवडते? एक दोन म्हण.
1 2 3 4 5 7.
पाच आणि डायरेक्ट सात असतं होय. सहा. काय चालू आहे? मॅटर्निटी शूट चालू आहे यांचं. वहिनी थोडं हसा ना, असं पातळ हसत जाऊ थोडं. लय काळजी भावाला माझ्या वहिनीची. तोंड बघितलं का?
तर अशा प्रकारे चालू झाला ओटी भरण्याचा कार्यक्रम. तर सगळ्या बायका यायच्या, साड्या द्यायच्या, टीका लावायच्या आणि निघून जायच्या. अरे भाऊ लाईनच लागली ना भाऊ. नंतर नुसत्या बायका यायच्या, टिळा लावायच्या, साड्या देऊन जायच्या. अरे म्हणला हा काय प्रकार. सगळे पदार्थ मांडले होते. सासूबाईने खूपच मोठं नियोजन केलेलं होतं भाऊ. तर मित्रांनो मला पर कुंकू आणि भरवलं होतं, तिला पण कुंकू लावू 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 पार कुंकू चेहरा मेकअपचा कुंकू करून टाकला होता हिचा. आणि साखर तर खाऊन खाऊन वायता घालता. ते बारकं पोरगं एक आम्हाला नुसतं वायता देत होते. हा, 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 हा.
अरे यार कुठे कुठे लॉलीपॉप?
लॉलीपॉप.
दाखव दाखव काय काय.
फुलून द्यावा.
मी फोडून देऊ? मी नाही फोडणार.
अच्छा, हमको सिखा रिया है।
अरे मी नाही फोडणार.
तिथं ठेव, तिथं ठेवायचं.
अरे थोड्या वेळानं खा ना. उई, फुटलो हो. कसं काय फोडलं रे? बडा हरामी हो बेटा. आणि बाकीचं काय करतो? चालला का तो आता?
पाहुणे नाराज झालेत, फोटो काढायचा म्हणते.
आम्ही नाही बोलणार तुम्हाला.
बोलणार नाही डायरेक्ट.
व्हिडिओ बंद करा.
बोलायचं नाही.
नाही बोलायचं, अजिबात नाही बोलायचं.
काय बोलायचं?
करायचं असतं ते. आमचा फोटो काढला नाही.
काढून आपल्याकडे आयफोन आहे.
मग काढा, बोलणार नाही.
एक फोटो काढायला एक कोंबडा कापावा लागतोय.
मग काय आता कापते की, चला.
चला.
रोग आलाय आमच्या कोंबड्यांना.
होय.
10,000 किलोची कोंबडी असून सुद्धा त्यांना रोग आलाय.
बर.
एवढं खायला किती सगळं.
बर.
एवढं
रोग आलेला पण चालतोय आम्हाला.
ते काय त्या दिवशी आणायची का? चला पोल्ट्रीत चला.
चला, चला.
चला. अख्ख्या कोंबड्या फुगवून आणू चांगलं.
मारताय, माणसं मारताय.
फुगवून आणू चांगलं असं.
हा, राम राम. तसं नसते. घ्या घ्या घ्या. तिला बोला, तिला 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 बोला, तिच्या हातात. तिला दे. काय होईल सांगायचं फक्त.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
सांगा की तुम्हाला काय वाटतंय? मुलगा. पोरगी नको वाटतंय कोणाला? हा? मुलगाच हाय. त्या पोरांचे लग्न व्हायला ती. हा? काय मुलगा मुलगी? मुलगी ना? आले बाबा, 2-3 मुली आले. हा? मुलगा. मुलगी. हा? जोरात जोरात. मुलगी. मुलगीच झाले आपल्या 3 घरात मुली मग.
देऊ ना साडी.
हा दे.
काय होणार? मुलगीच. आम्हाला मुलगी पाहिजे. आमच्या माया काय कोण नाही.
घे त्यांना.
आताच आहे का बाप्पा?
हा, जोरात जोरात. जेवली का नाही?
मुलगा मुलगा.
हा, मुलगाच पाहिजे.
दोन नाही, एक.
क्या होगा? बेटी.
अच्छा, ठीक है.
विचार विचार. मग तुम्हाला काय पाहिजे पण ते तर सांग. हा.
आम्हाला बर्फी पाहिजे.
हा. तर मित्रांनो, कार्यक्रम झालेला आहे. आता सगळे जेवणाला बसलेले आहेत. बायका माणसं सगळे जेवायला बसलेले आहेत. तर आता बघूया आपण त्यांची मजा घेऊया जरा. चला. जिलबी आहे ना यांना? काय पाहिजे? होय, हो, भात नाही यांना, भाजी नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
त्यांना काय?
तुम्हाला काय देऊ दे? अरे बापरे, अरे काय दिले का नाही? काय देऊ देत? सगळं ओके आहे का? Thank you. बस करते. किती खाते? मगापासून चालूच आहे, खायचं खायचं. बस कर. उठा जरा, उठा, उठ की. बहीण आहे म्हणून बहिणीलाच का, आम्हाला काय नाही. राहू द्या. हा, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
कार्यक्रम आहे.
ह्यांना पण द्या साडी, त्या साडी आहे.
नाही, साडी नको, फुल ड्रेस दे. म्हणजे फुल भेटला खुश काका बी खुश होतो इकडे.
नाही. तुम्हाला धोतर शिवलंय मी.
नाही, धोतर नाही मी घालत.
हा.
तसलं काय सफारी, हा, सफारी ड्रेस घालतो.
चालतंय.
हे असं उगाच बळ घालायला लावलं, ह्याला काय काम नाही.
आहे, त्या दोघांना गिफ्ट आहे.
Thank you, बघू.
लय मोठं गिफ्ट केलं. मला सांग फोन करून कसं वाटतं.
100%.
हा, चला बहिणी.
नीट जेवा व्यवस्थित.
बास झालं. बाबाला घ्या आधी महत्वाचं.
तुम्हाला काय वाटायचं?
काय नाही, ओके.
सगळं ओके. तुम्हाला लेग पीस बिग पीस
आहे की.
भाऊ काय काय ना ओके.
काय नको, ओके.
तुम्ही स्टार्टच नाही केलं दिसते अजून.
अरे माझा जामून गावाने.
सापड थोड्या वेळाने सापड.
जामरून.
जेवतो नंतर, तुम्ही जेवा. इकडे घे, विचार की काय होतं.
काय काय?
काय होणार विचार.
काय होईल हो बाबा, पोरगे का पोरगी?
इकडं तिकडं बघ.
सांगा की.
होय, हाय ते पोराचे लग्न होईना अजून, पोरगाच पाहिजे का? हा.
पोरगी व्हायला पाहिजे.
पोरीला डिमांड आहे आता.
चालतंय, या परत हा.
होय होय, पाडवा झाला आता. मासिक होत आहे तोवर.
हा हा, घ्यायला पाठवते मग, या राहायला परत.
मासिक झालं का नाही आपलं आणि पाडवा झाला इथे.
हा.
The next day.
आपला लसूण काढायला आलाय, एवढा फादरने उपटून काढलाय, बाकीचा आता मी उपटणार आहे. खतरनाक देशी लसूण भाऊ आम्ही लावला होता, आठवतोय तुम्हाला? जर आठवत असेल तर ध्यान द्या. एवढे सारे उपटले, आता एक सारा राहिलाय अख्खा. तर आता मी काल ढोवाय जेवण झालं, कार्यक्रम झाला, आता आलो इकडं. इकडचं काम करून आता चाललो पुण्याला. गो टू बॅक 2 महीने के बाद डायरेक्ट आने का भाई, इधर आने का नहीं अभी, डायरेक्ट 2 महिन्याच्या नंतरच. चला, नको आलो मी तिकडून. लसूण काढायचं आमचं आहे का नाही? लसूण.
हा, लसूण काढायचा आहे.
लसूण आलाय काढायला, उपटलाय आम्ही आता. असली झाली एक एक गड्डी. देशी लसूण आहे, एक एक किलोची असेल की एक गड्डी. बाकीचा बांधायचा. काके, लसूण कसा उगवलाय?
हा, चांगला उगाला मोठा.
आहे का कोणाकडे असं देशी लसूण आहे का असं?
मळ्याचं कोणाला असा आला नाही.
दाखवा.
कोणाला आला नाही, जाऊ तुमचे काढ घे लसूण काढते. असा लसूण झालाय मग.
ठमच्या ठम मस्त फुगला.
लय फुटलाय, लय फुगला लसूण.
कसलाय?
खांदं तर हे पोकार रान केलं म्हणून आला लसूण. पोकार रान ते शेणखताने आलं ही. तो आणला म्हणून नाही तर नसतं आलं. तुला सांगत नसतं आलं एवढं. मग काय लोक कुणाच आला नाही ते लसूण यंदा.
नाही ना.
शेणखत टाकला म्हणून तो जर एवढा आलाय.
हम्म.
वाटतंय काय?